Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हां,
पण जे 2 डोस झाले आणि 2 महिन्यात ऊसाने जी उंची गाठली अशी कधीच गाठली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी. श्रीयुत आपले प्रतिनिधी आहेत वरवंडचे कुंभार सर. तर कुंभार सरांच्या माध्यमातून आपण वरवंडमध्ये आज या ज्या ऊसाच्या प्लॉटवर उभा आहे, हा ऊसाचा प्लॉट दिवेकर साहेबांचा आहे. तर त्यांच्याकडूनच आपण त्यांची ओळख आणि ऊसाची लागण किती काय ते आपण माहिती समजून घेऊ. तर सर, आपली ओळख सांगा इतर शेतकऱ्यांना जे आपल्याला यूट्यूब चॅनलवर पाहतात त्यांना आपले गाव, नाव आणि ओळख सांगा.
नमस्कार, मी राहुल बाळासाहेब देवेकर, वरवंड या ठिकाणी आपण आज हे रामा ॲग्रो कृषी ॲग्रोचे आपण Rama ॲग्रोटेकचे आपण प्रोडक्ट या ऊसासाठी सोडलेले आहेत.
Rama Agrotech.
हे 10/6ची लागण आहे, 6 2 10 जूनची लागण आहे, ऑगस्ट 2 महिने 4-5 दिवसाची.
10/6 म्हणजे 10 जून, 10 जुलै, 10 ऑगस्ट म्हणजे 2 महिने आणि 5 दिवस. म्हणजे शेतकरी मित्रांनो 65 दिवसाचा हा प्लॉट आहे. तर त्यांनी किती डोस केले त्या ऊसावरती?
या रामा ॲग्रोचे आपण समृद्धीचे असे 2 डोस सोडले.
ज्ञानशक्ती अगोदर, ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक, आणि दुसरा डोस गेलाय बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक.
नॅनोशक्ती रूट मॅजिक हे असे 2 डोस आतापर्यंत पाण्यावाटे सोडलेले आहेत.
हां, तर ऊसाची वाढ वगैरे कशी आहे सर?
ऊसाची वाढ चांगली झालेली आहे.
ऊसाची वाढ आज शेतकरी मित्रांनो सरीत उभं राहिलं तर हा ऊस 60 म्हणजे 60 आणि 70 65 दिवसाचा ऊस आहे. हा ऊस जवळजवळ 5.5 फूट उंची झाली, माझी उंची 5-5.5 फूट, तर त्या उंचीचा ऊस झालाय. आणि सरांना पण एक जैविकची आवड आहे, तर त्यांनी त्या माध्यमातून गेल्या वर्षी कांद्यालाही वापरले, त्यांचा कांदा आहे आता वखारीत. तर तुम्हाला त्या कांद्याचा आता काका सांगत होते, कांदा कसा आहे काका,
कांदा चांगला राहिला अजून.
काय वापरलं होतं कांदा स्पेशल?
कांदा स्पेशल बाय समृद्धीच
बायोसमृद्धी. मग तुम्हाला कांदा कसा वाटतो आता, म्हणजे आत्ता वखारीत आहे अजून पण
अजून वखारीत आहे. अपेक्षा आहे बाजार वाढण्याची अपेक्षा आहे.
<laughs> बाजार वाढण्याची अपेक्षा आहे, पण कांदा टिकलाय का?
हो,
टिकलाय ना, टिकलाय
टिकलाय ना?
कांदा टिकलाय.
म्हणूनच बाकीच्यांच्या लोकांच्या नासल्या पण आमचा अजून चांगला आहे.
बर, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांना बाकी काय सांगताल, कांदा स्पेशल सोडल्यानंतर तुमचा कांदा अजून टिकलाय, बाकीचे रासायनिक प्लॉटचे कांदे नासलेत.
हो,
पण आज आपण या प्लॉटवर उभा आहे शेतकरी मित्रांनो, कुंभार सरांनी यांना 2 डोस दिले, तर आपण ऊस हा पाहण्यासारखा आहे. कोणाला जर पाहायचा असेल तर 15 मोरी काहीतरी इथला पत्ता आहे, 15 मोरी
बरोबर.
दिवेकर डॉक्टर वस्ती.
बाळासाहेब दिवेकर. हां, तर दिवेकरांचा हा ऊस आहे. तर आपण इतर शेतकऱ्यांना दिवेकर साहेब काय सांगू शकताल, म्हणजे ऊसाबद्दल किंवा सोडलेल्या प्रोडक्टबद्दल, रिझल्टबद्दल?
ऊसाबद्दल म्हणजे कसं होतं, आता रासायनिक खतापेक्षा हे जैविक खतं वापरणे जास्त गरजेचं आहे आणि त्याने ऊस पण चांगला येतोय आणि जमिनीचे पोतही चांगले वाढते.
तुम्ही रामा ॲग्रोटेक ह्या वर्षीपासून वापरायला सुरुवात गेल्या वर्षी
गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून कांद्यापासून हा ऊसाला या वर्षी
आणि ऊसाला ह्या वर्षी वापरला.
हां,
तर ह्याच्या अगोदर जी तुम्ही रासायनिक खतं ऊसाला वापरत होता त्याच्यात आणि ह्याच्यात काय तफावत वाटते तुम्हाला?
रासायनिक खतापेक्षा जैविक खतात जास्त चांगली तफावत आहे ना.
आहे ना ऊस.
रिझल्टमध्ये काय तफावत?
रिझल्टमध्ये तुम्हाला काय बदल?
रिझल्ट चांगलाच आहे. रासायनिक खतापेक्षा जैविकचा रिझल्ट चांगलाच
अगोदरचा प्लॉट आणि हा प्लॉट जी उंची गाठली त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक जाणवला तुम्हाला?
आहे. दोन आता म्हणजे पहिल्याच वर्षी असा ऊस असा आला असेल की हा 2 महिन्यातच ऊस जवळपास एवढं 5-5.5 फूट उंचीचा झालेला आहे.
म्हणजे ही पहिलीच वेळ. किती वर्ष झालं ऊस करताय तुम्ही?
हा, ऊस दरवर्षी ऊस असतो.
दरवर्षी असतो, पण ह्या वर्षी असं आहे की असा ऊस उंची कधीच गाठली नाही,
हा, कधीच गाठले नव्हते 2 महिन्यात.
2 महिन्यात एवढी उंची.
हा
म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्याच्या तोंडूनच आपण ऐकतोय की असं इथून मागे त्यांचे म्हणजे काकाई शेजारी उभा आहेत, गेली 10, 15, 20 वर्ष ऊस करतायत, पण जे 2 डोस झाले आणि 2 महिन्यात ऊसाने जी उंची गाठली हे अशी कधीच गाठली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
तर आपण एक शेतकऱ्यांसाठी माहितीसाठी हे सांगू की आपण टिपरं लागण केली का रोप लागण?
टिपरं लागन, टिपरं लागन.
टिपरं लागण.
हा, 86 032,
आणि कोणत्या जातीचा ऊस आहे हा? 86032. तर 86032. आणि पट्टा किती फुटाचा आहे हा?
4 फुटाचा पट्टा आहे.
4 फूट. 4 फूट शेतकरी मित्रांनो पट्टा आहे. आणि टक्कर कसं लावलं होतं टिपऱ्याला? टिपरं 4 बोट अंतर ठेवून शेतकरी मित्रांनो ही लागण केलेली आहे.
नाही, 4 बोटं अंतर ठेवून
टिपऱ्याच्या मध्ये 4 फूट 4 बोट अंतर आहे.
10 फुटवे झालेत, 10
किती?
10 10 12.
हा ते आपण 10 ते 12 फुटवे आहेत.
हा,
फुटवे.
म्हणजे ऊसाला फुटवे आहेत आत्ता 10 ते 12. ऊसाच्या फुटव्यांची संख्या आत्ताच मोजली इथं. तर आता इथं हे बघा जाडी, ऊसाच्या फुटव्याची जाडी पण स्ट्रॉंग आहे. आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 म्हणजे 10 ते 12 फुटवे आहेत. 10 ते 12 फुटवे आहेत. तर आपण दिवेकर साहेबांकडून आता जे त्यांच्या मनापासून त्यांनी दिलेली प्रतिक्रिया की गेली बरेच वर्ष ऊस करतोय, रासायनिकचे प्लॉट केले, रासायनिकला आणि रासायनिकच्या आणि आपल्या रामाच्या खर्चामध्ये किती तफावत आहे?
रासायनिक तफावत आहे ना खर्चात. रासायनिकपेक्षा हे कधी पण परवडेबल आहे. रामा ॲग्रोची कमी खर्चात जास्त उत्पन्न निघते.
म्हणजे कमी खर्चात होत आहे. म्हणजे अपेक्षा आहे तुम्हाला 2 महिन्यात म्हणतात जसं बाळाचं पाय पाळण्यात दिसतात तसं दिवेकर साहेबांना आता हे ऊस दिसलाय, 2 महिन्यात काय रिझल्ट आहे?
नाही, चांगला झाला आहे. हा,
2 महिन्यात तर तुम्हाला रिझल्ट आलाय.
हो,
हा 2 महिन्याचा रिझल्ट पाहून तुम्ही आता इथून पुढचे डोस कंटिन्यू करणार.
कंटिन्यू करणार.
तर आता आपण त्यांनी सांगितलं की आपल्याला आजच लगेच फवारणी द्या. तर आता आपण आज हा फवारणीचा हा डोस देतोय त्यांना, स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड. तर हा वरून फवारणीचा डोस आहे. तर आपण हे पाहू परत वेळोवेळी या प्लॉटवर की बांधणीनंतर किती कांडे आहेत, किती महिन्यामध्ये किती कांड्यावर ऊस गेले, पेऱ्यांची संख्या, जाडी, हे जे आपण शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम Rama Agrotech आहे. तर Rama Agrotechचं एकच म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो की 100, 110, 115, 120 हे ॲव्हरेज काढले आपण. आणि हे शेतकऱ्यांचं ॲव्हरेज काढत असताना शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती जे हसू असतं किंवा त्यांच्या मनापासून जी दिलखुलास जी प्रतिक्रिया असती ती दिवेकर साहेबांनी दिली की माझा 2 महिन्यामध्ये 2 महिने आणि 5 दिवसाचा ऊस आहे. तर आपण उंची आता दिवेकर साहेब इथं उभा राहतो, मी या सरीमध्ये उभा राहतो, तर ही ऊसाची उंची आहे सर शेतकरी मित्रांनो, 2 महिने आणि 5 दिवस फक्त. तर 2 महिने 5 दिवसात एवढी ताकद ऊसाला मिळते आणि जमिनीचा पोतही सुधारतोय. तर हे दिवेकर साहेबांनी सांगितले की 2 महिन्यात माझा ऊस एवढा ग्रोथ झालाय, त्यामुळे सरांनी आता फवारणीचाही शेड्यूल घेतले. तर शेतकरी मित्रांनो एकच लक्षात घ्या, आज Rama Agrotech गेली 9 वर्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन, कुंभार सर किती दिवसाला व्हिजिट देतात तुमच्याकडं?
5-6 दिवसाला, 8 दिवसाला असते.
8-10 दिवसाला तुमच्याकडे व्हिजिट असते.
हां,
तुम्ही खोडव्याला पण वापरले, खोडव्याला ह्या सुरू ऊसाला पण केले.
वापरले खोडं. हां, हो.
तर शेतकरी मित्रांनो, गेली 9 वर्ष Rama Agrotech सातत्यपूर्ण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आणि शेतकऱ्यांना जैविकचं महत्त्व कसं आहे, रासायनिकचं आणि जैविकमधील फरक सांगून जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं जातं ते कुठले लेबल लावून नाही, तर हे Rama Agrotechचा लोगो पहा. कुठलाही विक्रेता आला तर तुम्ही Rama Agrotech हे केंडावरती पाहून घ्या. Rama Agrotechचं बायोसमृद्धी आणि केंडावरती रामा हे नाव आहे. तर हे शेतकरी मित्रांनो समजून घ्या की मार्केटमध्ये अनेक कंपन्या आहेत, पण फक्त केंड पॅक करणं, विकणं, शेतकऱ्याच्या माथी मारणं हे Rama Agrotechचं काम नाही. तर शेतकऱ्याच्या बांधावरती वेळोवेळी जाऊन आणि शेतकऱ्यांना कुठं फसवणूक होऊ नये म्हणून Rama Agrotechचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन आहे. आणि हे पहा Rama Agrotechचा लोगो. तर शेतकरी मित्रांनो कुठेही फसू नका की येणारे कुणीही येणार, कुठलंही कॅन टाकणार, आमचं ऊस स्पेशल, आमचं कांदा स्पेशल म्हणून देतील, पण कुठेही कुणाच्याही बोलण्याला बळी पडून आपलं नुकसान करून न घेता Rama Agrotechची जैविक उत्पादनं वापरा. आणि नक्की पहा Rama Agrotechचा लोगो आणि रामा, हे रामा हे हॉलमार्क आहे आणि याच्यावर आपला स्कॅनर आहे. जर स्कॅन केलं तर तुम्हाला कंपनीचं हेड ऑफिस पाहायला मिळतं आपल्या घर बसल्या यूट्यूबवर. तसं कंपन्यांना कुठल्याही आल्यानंतर त्यांना म्हणा तुमचं हेड ऑफिस कुठे आहे, सर असे हेड ऑफिस ही पाहायला नाही आहेत, कुठं बनतं हेही माहीत नाही आहे. तर शेतकरी राजांनो तुम्ही फसू नका. Rama Agrotechच्या माध्यमातून आपल्या शेतीमध्ये जैविक उत्पादनं वापरा आणि आपल्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा, गांडुळांची संख्या आणि उत्पादनात वाढ हे त्रिसूत्री जर जमलं तर 100 टन क्रॉस करायला 100% काहीही म्हणजे अडचण येणार नाही. म्हणून आम्ही जी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन जाऊन जे आम्ही सर्व्हिस देतोय, सेवा देतोय, कुठलेही चार्ज न घेता, कुठलेही डॉक्टर म्हणून येत नाही, तर आम्हीही शेतकरीच आहे आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याने वाचवणं हे आमचं Rama Agrotechचं काम आहे की शेती आणि माती ह्या गोष्टी जपणं. तर आज आपण इथं आलोय ते सांगतोय की Rama Agrotechची जैविक उत्पादनं वापरा आणि आपल्या जमिनीमध्ये 100% उत्पादनाच्या खर्चामध्ये बचत करा आणि उत्पादनात वाढ करा शेतकरी मित्रांनो.
सर, तुम्ही आता हे आम्हाला रामा गोल्ड आणि रामा स्टीम ग्रोची माहिती सांगताय. आता याचा मी वापर करतो
म्हणजे आता तुम्हाला फवारण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे, मग तुम्हाला काय शंका याच्याबद्दल?
फवारण्यासाठी. हा घ्यायचा आपल्याला ते. हा, याची सविस्तर माहिती आम्हाला सांगा एकदा.
म्हणजे तुम्हाला आता Rama Agrotechचं हे फवारण्यासाठी घ्यायचं आहे, 2 डोस खालून, एक ज्ञानशक्ती आणि दुसरा बायोसमृद्धी झालेला आहे आपला खालून.
हो हो, खालून.
तुम्हाला उंची तर भरपूर झालेली आहे. तुम्ही काका सांगताय की 2 महिन्यात एवढी उंची झाली ऊसाची, पण आज तुम्ही ही फवारणी जर घेतली, स्टीम ग्रोची जर फवारणी घेतली तर पानाची काळोखी, फुटव्यांची संख्या हे मेंटेन करतं स्टीम ग्रो.
हां,
आणि रामा गोल्ड जे आहे याच्यावरती अगदी शेतकऱ्यांना कळावं असं दिलंय, पीक लवकर उगवून येते, पांढऱ्या मुळ्यांची प्रचंड संख्या खालून सोडलं तर पानांचा आकार वाढतो. म्हणजे पानांचा आकार जर सर वाढला आणि ही जर पांढरी शीर जर वाढली तर ह्याच्यावरूनच कळतं की ऊसाची जाडी किती होईल.
हां, बरोबर.
तर पानाची रुंदी वाढवण्याचं काम करतं रामा गोल्ड आणि प्रकाश संश्लेषण क्रिया प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवल्यामुळं अन्न तयार करण्याची प्रक्रिया जास्त वाढते कुठल्याही पिकाची.
हां.
आणि हे रामा गोल्ड असं आहे की रामा गोल्ड म्हणजे शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुठल्याही म्हणजे अगदी कोथमिरीपासून ते नारळापर्यंत सर्व पिकावरती रामा गोल्ड चालतं, ते तेच काम करतं टॉनिक म्हणून. स्टीम ग्रो आणि ही रामा गोल्ड ही आमची जोडी आहे टॉनिक म्हणून. पूर्व कुठल्याही म्हणजे असं नाही की दुकानात गेल्यानंतर ह्याच्यावर चालेल का त्याच्यावर, यातलं जर शिल्लक राहिलं तर तुम्ही कुठल्याही प्लॉटवर कुठल्याही पिकावर घेऊ शकता.
मारू शकतो.
पिकाची जोमदार वाढ, पानाची रुंदी आणि काळोखी हे काम स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड ही जोडी करतं. आता हा जो डोस आहे शेतकरी मित्रांनो, हा आहे स्टीम ग्रो, फक्त 200 लिटरला 250 ml आहे. आणि हा आहे रामा गोल्ड, 200 लिटरला आहे 500 ml, म्हणजे हा आहे 2.5 ml per litre आणि हा आहे 1.25 ml per litre. काहींना पंपावर घ्यायचं असेल तर लिटरप्रमाणे 1.25 ml, Rama gold घ्यायचं असेल तर लिटरप्रमाणे 2.5 ml. तर शेतकरी मित्रांनो, हा एकदम कमी खर्चातला डोस आणि जबरदस्त असा रिझल्ट 8 दिवसात दिसणार म्हणजे दिसणार. तर ते म्हणजे फक्त 350 आणि 475, 825 रुपयात एकर फवारणी, म्हणजे खिशाला परवडल का लय महाग आहे सर?
बरोबर. परवडणार, परवडणार आहे.
825 रुपयात एक एकर, म्हणजे पंपाने मारलं काका तर 10 पंप होतात.
हो.
तुम्ही कुठल्याही एकराला म्हटलं तर 200 लिटर पाणी लागतं, 200 लिटरला खर्च आहे फक्त 825 रुपये.
825 रुपये.
परवडते का?
ओके, परवडतंय.
परवडतंय ना, 100% परवडतंय.
100%. म्हणजे कुठलं काय
अहो, रासायनिक खत एक बॅग 50 किलोची 1800 रुपयाला.
1800 2000 जातात सहज. म्हणजे तुम्हाला फवारणी जर एकराला घेतलं, खालून जर समजा काही कारणाने नैसर्गिक आपत्ती आली, आपल्याला सोडता नाही आलं, तुम्ही फक्त ह्याच्या फवारणी घेत राहा महिन्यातून, तुमचा ऊस तरी 10 टन वाढणार, एकरात 10 टन वाढणार. ह्याची आम्ही गॅरंटी का देतो? कारण साहेब आपल्याला कुठून घ्यायचं नाही आणि विकायचं नाही, आपलंच तयार आहे, आपलंच मॅन्युफॅक्चरिंग. कुठल्याही बॉटलवर जा तुम्ही, रामाचा लोगो आहे, म्हणजे याचं कुठलंही डुप्लिकेशन कुणालाही करता येणार नाही.
बरोबर.
आणि कुठल्या याच्यावर हॉलमार्क आणि स्कॅनर हे परमनंट आहे कुठलंही. म्हणजे शेतकरी मित्रांनो हे समजून घ्या, कुठलंही प्रोडक्ट घेताना तुम्ही रामा हे मेन चेक करा बोटलवर. बोटल असो कुठलं, हे आपलं समृद्धीचं मागास दाखवलं, हे केंड आहे, रामा चेक करा आणि घ्या. 100% तुम्हाला त्याच्यामध्ये क्वालिटी, रिझल्ट आणि जे म्हणतात ना नीतिमत्ता, ती नीतिमत्ता भरलेली आहे या प्रोडक्टमध्ये. आणि शेती क्षेत्रामध्ये 100% वाढ होणार म्हणजे होणार उत्पन्नात. हे आम्ही काम करतोय. कुंभार सरांनी जे ह्या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून काम चालू केले वरवंड या ठिकाणी, त्यांचं ऑफिस आहे विठ्ठल मंदिराजवळ. तर सर आपली पूर्ण शॉपची माहिती आणि ओळख करून द्या शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी महेश कुंभार, मुक्काम पोस्ट वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. या वरवंड गावामध्ये विठ्ठल मंदिराच्या जवळ माझं ऑफिस आहे.
ज्याला कोणाला प्रोडक्ट
हे प्रोडक्ट जर कोणाला हवे असतील तर माझा मोबाईल नंबर पण तुम्हाला मी सांगतो. माझा मोबाईल नंबर आहे 7972083757.
तर शेतकरी मित्रांनो, हा आत्ता आहे 2 महिने आणि 5 दिवसाचा ऊस. आपण बांधणीनंतर पण आपल्या दिवेकर साहेबांना भेटू, याच प्लॉटवरती पुन्हा शूटिंग घेऊ आणि शेतकऱ्यापर्यंत जे प्रामाणिकपणे चाललेलं काम कसं पोहोचवता येईल याचा आपण अतोनात कायम प्रयत्न करतोय आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण माहिती देतोय. तर इथून पुढेही कुठल्याही शेतकरी मित्रांना सर कुठलीही अडचण आली तर नक्की सांगा. आपल्या वरवंड आणि कडेठाण ह्या गावामध्ये कुंभार सर काम करतायत. आपण 100% शेतकऱ्यांची माती तर सुधरू आणि पीक पण सुधरून देऊ, ह्याची आम्ही 100% खात्री देतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.